आज रक्षाबंधन निमित्त छान असा कार्यक्रम सगळ्यांना मिळून मसळून मस्त झाला उगं. पण आज बहीण भावालाच नाही तर निसर्गाला काय ते दिलं पाहिजे, त्या विचारानं निघालो आम्ही त्या दिशेला. आता ह्या उंच डोंगरावर जाऊन आम्हाला एक झाड लावायचं होतं, पण मधीच कोमलचे पाय दुखायला लागले. म्हणलं आज बहिणीचा रक्षाबंधनाचा कार्यक्रम आहे, तीही बहीण कुणाची आहे. बहिणीला तर प्रेम करायचंच असतंय, तिला सांभाळायचं असतंय, पण बायकोला पण तेवढंच सांभाळायचं असतंय आणि तेवढंच प्रेम करायचं असतंय. बायको म्हणजे आपल्या आयुष्याची जीवनसाथी, शेवटपर्यंत आपल्यासोबत राहणार आहे. तिला महत्त्व द्यायचंच, कारण की आयुष्यात ती शेवटपर्यंतची जोडीदार आहे आपल्या. मग तिलाही बरं वाटलं, मी उचलून घेतलं. कंबर वगैरे दुखली, पाय दुखले, पण तिच्यासाठी सगळं माफ. पुन्हा वरी गेलो, छान असा सगळ्यांना मिळून खड्डा केला, कारण की ते वरी झाडं नाहीत. उद्या इथंच झाडं झाले तर कसलं भारी दिसल, कसं भारी वरी करमन. छान असं सगळ्यांना झाड असं नंबर एक मधले लावलं. सगळ्यांना माती बिती सावरून उदी मस्त सगळ्याचा हातभार लागला, भारी वाटलं. पण ते लावून नुसतं जमत नाही, त्याला संरक्षण बी पाहिजे. त्या अनुषंगाने साईडच्या काटेकुपाट्याचे कुपक म्हणजे छोट्या फाटे उपटून आणले, तोडून आणले आणि ते साईडनं लावले, जेणेकरून ते जनावर खाणार नाहीत. उद्या ते जनावर नाहीत खाणार की ते साहजिक झाड येईल, मग उद्या असं भारी वाटलं वरी मस्तपैकी. पुन्हा आराम केला आणि छान असं खाली उतरलं, समाधान वाटलं. आज सणानिमित्त आपल्या हातात चांगलं काहीतरी काम झालं. चला, छान दिवस गेलेला आहे. काय असलं नव्हतं कळवित.